सगळे मिळून आपण करू. हे बघा, आपण व्यक्ती द्वेष करणारी माणसं नाही, आपण प्रवृत्तीचा द्वेष करणारी माणसं आहे. आणि त्यामुळं रामाचे जर झाले ना तर लय आनंद आहे. अहो झाले अहो साई बाबा द्वारकामाई नाव ठेवलं, जिथं राहत होते तिथं उत्सव कोणता सुरू केला? रामनवमीचा. आज देशातल्या श्रीमंत देवस्थानांपैकी साईबाबांचं देवस्थान आहे शिर्डीचं, जे हिंदू समाजामुळे श्रीमंत झालं. अहो लय मोठ्या मनाचे अहो, प्रेमातच पडत आहे डायरेक्ट पुढचं. आमच्याबद्दल गैरसमजच जास्त आहे. लय मोठं म्हणू, फक्त प्रामाणिकपणा पाहिजे. दाखवायचे दात वेगळे, खायचे वेगळे, नको. एक एका ही मोहीम चालवा. अठरा पगड जाती बारा बलुतेदार सगळ्या पोरांनी. हे बघा, मी जेव्हा स्वतःला हिंदू म्हणतो तेव्हा मी बौद्ध पण आहे. बौद्ध धर्म काय कुठं परदेशात नाही जन्माला आला, हिंदुस्थानात जन्माला आला. मी जैन पण आहे, मी शीख पण आहे. या माता मावल्या येऊन बसल्या काय ब्रह्मकुमारीचे ना, अफजल कुमारी तर नाही ना, ब्रह्माचीच कुमारी आहे ना, मग आपलीच आहे ना. पंथ संप्रदाय आडनाव शेवटी सगळे चालले कुठं? रामाकडे चालले ना, सगळे सोबत जाऊ. तो स्वाध्यायाचा आहे, तो नरेंद्र बाबाचा आहे. परवा आता समारोप करतो. तारकेश्वर गडाचे महंत सद्गुरू आदि आदिनाथ बाबा शास्त्री यांच्या पायाजवळ मी बसलो होतो. म्हटलं बाबा रात्रीची झोप लागत नाही हो, हा आपलाच समाज जर एकमेकांवर तुटून पडला तर पुढं लय मोठी संकट येणार आहे, अवघड होऊन जाईल आपलं. बाबांनी वाक्य फार चांगले वापरले. बाबा म्हटले, बापू एक वैशिष्ट्य आहे आपल्या महाराष्ट्राचं, आपला जो हिंदू समाज आहे ना, हा व्याख्यात्यांचं राजकारण्यांचं जास्त मनावर नाही घेत. हा आपला जो हिंदू समाज आहे ना, हा साधू संतांचंच मनावर घेतो. आणि त्यामुळं बापू आपण एक पथ्य पाळू, आपण जातीची बाजू घ्यायची नाही, आपण धर्माची बाजू घ्यायची. हे तारकेश्वराचे गड, तारकेश्वर गडाचे महंत आदिनाथ बाबा शास्त्रींचं वाक्य आहे की आपण गोमातेची बाजू घ्यायची, आपण भगव्या ध्वजाची बाजू घ्यायची, आपण ज्ञानोबा तुकोबा, शिवराय शंभूराजे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांची बाजू घ्यायची. म्हटले आपण आपण जर जातीयवादी विधानं केले तर समाजात दंगली होणार म्हणजे होणार. आणि ते आदिनाथ बाबांचं वाक्य मा इतकं खोलवर गेलं ना, म्हटलं बस आपण तर आहेच हिंदुत्ववादी, आणि आता पुन्हा पाठीवर आदिनाथ बाबांची थाप भेटली, आता आपल्या धर्माला धोका नाही.
एक एका साह्य करू अवघे धरू सुपंथ. आता ज्ञानेश्वर माऊली भजन घेतो, पण अनेकांचा समज आहे ज्ञानेश्वर माऊली भजनात ये सोडला पंचाका kirtan संपत संपत नाही. जरा आभार प्रदर्शन करतो, कुणी जागा सोडायची नाही. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
जय जय ज्ञानेश्वर माऊली.